श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी दीपिका माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही सकाळी सकाळीच थोडंसं बाहेर गेलो होतो. सो तिकडून यायला थोडंसं लेट झालं आणि मला मुलांना पण स्कूलला पाठवायचं होतं. तर आता शॉर्टकट आपला मसाले भात तो झटपट होतो म्हणून मसाले भात सुरू होतं करायला सुरुवात केली मी. तर कुकर घेतला, कुकरमध्ये 2-3 चमचे तेल टाकलं आणि तेल थोडंसं जास्तच टाकायचं, भात छान होतो. म्हणजे भाताला असं मोकळा मोकळा भात होत नाही, छान होतो. तेलामध्ये आता मी जिरे टाकलेले आहेत आणि ते जिरे छान फुलून द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचा कढीपत्ता आणि टाकायचं लसूण. तर लसूण मी टेचून घेतला आहे आणि बारीक चॉप करून घेतला आहे. तर लसूण छान तेलामध्ये परतून द्यायचा, असा गोल्डन ब्राऊन झाला की खरपूस लागतो आणि भातामध्ये त्या लसणाची टेस्ट छान येते. तर आता लसूण, जिरे आणि कढीपत्ता चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर उभा चिरलेला कांदा बारीक चिरलेला तो तेलामध्ये टाकूयात आणि तो छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. सो राजवीरला तर काही मसाले भात आवडत नाही, पण म्हणलं आजच्या दिवस बाळा ॲडजस्ट कर म्हणून सुरू त्याला म्हणलं ठीक आहे आजच्या दिवस. तू म्हणलं मम्मा ठीक आहे पण उद्या नको देऊ. म्हणलं ठीक आहे बाळा चालेल. तर त्यामध्ये आता थोडेसे आपण बटाटे सॉरी टोमॅटो टाकूया. टोमॅटो परतून घेऊ चांगला. सगळं कांदा टोमॅटो छान मऊ होऊन द्यायचं आणि त्याच्यामध्ये मग आपले बेसिक मसाले टाकायचे, जसं की हळद टाकायची, लाल तिखट, किचन किंग मसाला, हे सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकून मग तिखट आपल्या मुलांच्या आवडीनुसारच टाकायचं. तर मी थोडंसं म्हणजे कमीच तिखट टाकले, मुलांना खायला लागेल त्या हिशोबाने. आणि माझा बारका पण जास्त तिखट काही खात नाही, त्यामुळे मी किचन किंग मसाला थोडा बऱ्यापैकी टाकते आणि बाकीचे मसाले कमी टाकते. तर आता हे सगळे मसाले आपण तेलामध्ये छान परतून घेऊ आणि घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या टाकायच्या. तर मी आत्ता फ्लॉवर आणि बटाटा छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. मसाला फ्लॉवरला आणि बटाट्याला छान कोट झाला पाहिजे. मग त्याची म्हणजे मसाला पूर्ण फ्लॉवरला आणि बटाट्याला लागून जातो, टेस्ट छान येते भातामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायची आणि तो फ्लॉवरला आणि बटाट्याला मसाला चांगला लावून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये एक 5 मिनटं भिजवलेले तांदूळ चांगले धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये मिक्स करायचे, छान मिक्स करून घ्यायचे भातामध्ये.
बटाटा आणि फ्लॉवरमध्ये, सॉरी. <laughs> आणि त्यामध्ये टाकायची थोडीशी कोथिंबीर, पाणी टाकायचं छान गरजेपुरतं पाणी टाकायचं भाताच्या. तर हा इंद्रायणी तांदूळ आहे, त्याच्यामुळे याला थोडंसं जास्तच पाणी लागतं. कमी पाण्यात हा जसा अर्धा कच्चा राहतो, तर याला थोडंसं जास्तच पाणी लागतं भाताला. तर आता मी पाणी टाकून घेतले. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. भात ॲक्च्युली इंद्रायणी भात ना खूप छान लागतो खायला. सो आता मी भातामध्ये मिक्स करून घेते आणि मग आता आपण याचं छान मिक्स करून झालं की मग कुकरचं झाकण लावूयात आणि मग याच्या शिट्ट्या करून घेऊयात. माझ्या कुकरला 4 शिट्ट्या लागतात, 4 शिट्ट्यांमध्ये छान भात होतो. तर आता आपण याच्या शिट्ट्या करून घेऊया. मी इथे एकच शिट्टी दाखवली आहे, तुम्ही तुमच्या कुकरच्या हिशोबाने शिट्टी करून घ्या. माझ्या कुकरला 4 शिट्ट्या लागतातच, नाही तर मग भात कच्चा राहतो. 3 शिट्ट्यांमध्ये पण भात चांगला होत नाही. सो आता आपण कुकर खोलून पाहू. तर पहा किती सुंदर भात झालेला आहे. आणि मी म्हणाले ना इंद्रायणी भात आहे, सो त्याचा मोकळा भात काही होत नाही, तो असाच भात होतो. आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकून छान गार्निश करू. आणि आजचा ब्लॉग मग मी इथेच थांबवते. <laughs> भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली असेल प्लीज कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.